नमस्कार मित्रांनो, हिरवे चणे म्हणजे ओला हरभरा जो येतो त्याची आज भाजी बनवते आणि त्याच्यामध्ये घेतले मी सुरण, सुरणाचे तुकडे करून घेतलेले आहेत. इकडे आहे ना मी छोटे छोटे 2 कांदे घेतलेत, मिरची घेतली आहे, लसूण घेतली आहे, कोथिंबीर आणि थोडासा पुदिना हे कुटून घेतलेला आहे. एक टॅमॅटो घेतला आहे आणि तो बारीक करून घेते आता आणि सुरुवात करते आजच्या रेसिपीला. सुरुवात करते. गॅसवर मी छोटा कुकर ठेवला आहे, तेल टाकते आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता जो मी कांदा, लसूण, मिरची, पुदिना आणि कोथिंबीर बारीक केलं होतं म्हणजे टेचलं होतं, ते टाकते कुकरमध्ये. काश्मीरी मिरची टाकते, घरगुती मसाला कमी टाकते कारण मी मिरची घेतली आहे मसाल्यामध्ये कुटून. आणि आता हे छान मिक्स करून घेते अगोदर. थोडी हळद टाकते, ती थोडंसं हिंग टाकते. आता जो टॅमॅटो घेतला होता ना कापून तो टाकते. चवीनुसार मीठ टाकते. आणि आता जे सुरण आणि चणे घेतलेले आहेत ना ते टाकते. आणि मी सुरण घेतले म्हणून थोडंसं कोकम टाकते. आता ज्या खलबत्त्यामध्ये मी टेचलं होतं ना, टेचल्यामुळं ना त्याचा स्वाद एक वेगळा वाढतो. तो खलबत्ता मी धुवून घेतलेला आहे, तेवढंच पाणी त्याच्यात टाकणार आहे. हे छान मिक्स करून घेते अगोदर आणि मंद आचेवर आहे ना कुकरला शिट्या देऊन घेते. हे मी मंद आचेवर शिजून देणार आहे. मंद आचेवर शिजवल्यामुळं काय होणार आहे, चणेही छान शिजले जाणार आहेत. सकाळचा नजारा.
कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करते आणि कुकरला थंड होऊन देते. बघू शकताय भाजी किती छान झालेली आहे. चणेसुद्धा बघूया, कारण मी स्लो फ्लेमवर शिट्या दिल्यात. चणेसुद्धा खूप छान शिजलेले आहेत. हिरवे चणे आणि सुरणाची ही साधी सोप्या पद्धतीने बनवलेली रेसिपी. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.